प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन कार्यक्रम हरदोली येथे पार पडला. मोहाडी तालुक्यातील हरदोली येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त त्रिरत्न बौद्धविहार बौद्ध सम्राट अशोक स्मारक समिती हरदोली, तालुका मोहाडी, जिल्हा भंडाराद्वारा आयोजित दिनांक 15 एप्रिल रोजी रात्री 9 वाजता दरम्यान सुप्रसिद्ध गायक प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे आणि संच बुद्ध भीम गीतांचा संगीतमय प्रबोधनात्मक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सर्वप्रथम विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील सुप्रसिद्ध गायक प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे आणि संच यांनी आपल्या गायनाच्या माध्यमातून बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांचे विज्ञानवादी विचार मांडून समाज प्रबोधन केले. त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विदर्भ उपप्रमुख, महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे, शाहीर अरुण मेश्राम, बँजो मास्तर जहागीर गजभिये, नालवादक शाहीर गणेश मेश्राम, अबोध भजन मंडळाच्या गायिका नीलकमल गोंडाने, शंकर मोतकर, दिलीप मेश्राम, तबलावादक धनराज बागडे, ललित गौरीकर, प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, अशोक डोंगरे, चेतन देशभ्रतार, गंधलाल मेश्राम, आनंद भोयर, जितेंद्र भोयर, बादल देशभ्रतार, राजकुमार गजभिये, देवानंद मेश्राम, राजानंद मेश्राम, राहुल गजभिये, रुपाली गजभिये, दिलदार गजभिये, हरीश देशभ्रतार इत्यादी त्रिरत्न बौद्ध विहार हरदोली संपूर्ण पदाधिकारी, उपासक, उपासिका, गावातील नागरिक, गायक, कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारण जीवनात धन्य झालो, जीवनात रंगाला बाबा भीमाच्या मुळे. सुखाची भाकरी खातो भीमा तुझ्यामुळे. मोटार गाडी बंगल्यात राहतो भीमा तुझ्यामुळे. मोटार गाडी बंगल्यात राहतो भीमा तुझ्यामुळे. आणि जातीवाद्याच्या बंधनातून मुक्त झालो बाबा भीमाच्या मुळे. म्हणून म्हणायचं आहे, आकाश मोजतो आम्ही, आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश
मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
भीमा तुझ्यामुळे.
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
वादळही
वादळही रोखतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
वादळही वादळही
रोखतो आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
भीमा तुझ्यामुळे.
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
वादळही रोखतो आम्ही
भीमा तुझ्यामुळे.
आकाश मोजतो. एक एक शब्द समजून घ्यावा. आली संकटे धावूनी शरीर मागे येते. आली संकटे धावूनी शरीर मागे येते. वाट कधी ना चुकली वलंद कराची लेखा. ओ वाट कधी ना चुकली वलंद कराची लेखा. जिद्दी आणि स्वाभिमानी, जिद्दी आणि स्वाभिमानी, बाबासाहेबाच्या वाणी. जिद्दी आणि स्वाभिमानी, बाबासाहेबाच्या वाणी. संकटाशी लढली ती रमाई, संकटाशी लढली ती रमाई. ग बाई बाई, अग बाई बाई, ग बाई बाई, अग बाई बाई, अग बाई बाई, वागण्यात दिसू दे रमाई. ग बाई बाई, वागण्यात दिसू दे रमाई. अग बाई बाई, वागण्यात दिसू दे रमाई. बाई बाई, वागण्यात दिसू दे रमाई. नहीं.
क्या बात है!
अरे बरसात की रिमझिम पानी से कुआं कभी भरता नहीं. पानी में पत्थर मारो, पानी में पत्थर मारो, वो कभी ठहरता नहीं. पानी में पत्थर मारो, वो कभी ठहरता नहीं. अरे 10 कुत्ते भुकेंगे.
झालो मी ग पोरका अन विरहात आज न्हालो रमा मी तुझ्यामुळे.
विरहात आज झालो ग राम तुझ्यामुळे.
मनाला मोडूनी, मनाला मोडूनी, हे नाते तोडूनी, गेली का सोडूनी.
क्या बात है!
मनाला मोडूनी, हे नाते तोडूनी, गेली का सोडूनी.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
तू रमा,
तू रमा,
तू रमा, तू रमा, तू रमा.
सोडून, नाते सोडून, मनाला
सोडून
नाते तोडून गेली का
सोडून.
तू रमा, तू रमा, तू रमा, तू रमा.